शेतकरी बांधवांनो, <clears throat> December 2024चं प्लांटेशन आहे ऊसाचं. <clears throat> 86032 CO 86032 variety इकडे ही. तर <clears throat> चोपनाड जमिनीला कोणती जात वठती चांगली? CO 86032 पण आपण इथं प्लांटेशन केलं आहे. सोबत आम्ही काय केलं होतं, पाडेगाव संशोधन केंद्रातून फुले ऊस 15006 आणि फुले ऊस 15012 आणलेला होता. आता हा जो काही ऊस दिसतोय आपल्याला, सगळ्याला सारखीच ट्रीटमेंट आहे. खताची चिमट, रासायनिक खताची चिमट ह्या रानामध्ये टाकलेली नाही आहे. तर हा जो काही ऊस दिसतोय, तर हा ऊस आहे CO 86032चा. आता बघू आपण, फुटवे असे काही समाधानकारक नाही आहेत, कारण की लागवण करताना बऱ्याच चुका झालेल्या आहे लेबरकडून ह्या त्या सगळ्याच गोष्टी, की कांडी व्यवस्थित न दबणे, रानं चिकाटे मारत असताना खाली जमिनीमध्ये घट्टपणा आलेला, ह्या जमिनीला लय घट्टपणा येतो, कांड्या उघड्या राहिल्या, मागं पुढं प्लांटेशन झालं, तुटाळ झाली. तर आता हा ओरिजिनल 86032 बघा, हे ओरिजिनल आहे, कॉर्की पॅचेस आहेत ह्याला, लीपशी जे आहे ते अशा पद्धतीनं जे आहे ते हे. आणि हे जे आहे ना, हे 86032 CO 86032 हे इकडचं ह्याच्यापेक्षा फरक आहे ह्याच्यामध्ये, कारण की हे जे आहे हे मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगावमधून आणलेलं आहे. ह्याला काटे अजिबात नाही आहेत. किती तुम्ही हा हे घासा, ह्याला कुठंच काटा जो आहे तो थोड्याफार प्रमाणात इथं आहे, पण इथं आता ह्या लिपशीतला तर कुठंच मला दिसला नाही. तर हे ह्याचा डोळा अशा पद्धतीनं आहे. तर कांड्या बघू आता आपण. बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि खालची एक 15. हे CO 86032 15 कांड्या. आता त्याच्या कम्पॅरेटिव्ह आपण 15006चं जे आहे ते आपण बेड बघू. आता हे व्हरायटी ओळखायची कशी, कुठून बदल व्हायला हो का मी सांगतो. हे टिप साईडला बघा, थोडंसं काही ठिकाणी जे आहे ते एकदम स्ट्रेट दिसतो तो, बाजूला काही ठिकाणी थोडासा बाक वरच्या साईडला. आता इथून थोडंसं पुढं जर आपण बघितलं, इथून पुढचे जे बेटं दिसायले समोरचे, एकदम हे छत्रीसारखे जास्त झुपके झुपके दिलेले पान आहे, समजून जायचं तिथून व्हरायटी चेंज झाली. हा आहे 86032च. पण आता इथून पुढं बघा, हे झुपके जास्त दिसायलेत ना, तर हे आहे आपला हा जाडसर पानाचा हा जो आहे 15006, डोळ्यामध्ये निश्चित फरक आहे. डोळा मी दाखवेन अशा पद्धतीनं. मग जसं दाखवलं तसं कॉर्की पॅचेस जे आहे ते ह्याच्यावर नाही. आणि 86032वर आपण जर बघितलं तिकडचा तर त्याच्या कम्पॅरेटिव्ह ह्याच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे आपल्याला असं पांढरा हा जो आहे तो ही ग्रोथ दिसते ह्याची, ज्या वॅक्सिलियर दिसतो मेणाचा आवरण. आणि त्याचं आणखीन एक ओळखायचं खून ह्याचं जे आहे ते हे हा जो आहे ना हा कान म्हणतो आपण मराठीत ॲरिकल, आणि हा जाडसर असतो, असा जाड झालेला असतो पण लहान असतो, फार लांब नसतो. त्याच्याच कम्पॅरेटिव्ह 86032चा मी दाखवतो. हो का, हे 86032 असा मोठा असतो, लांब असतो. हो का, हे कान जो आहे ना हा कान मोठा असतो. तर ही फरक ओळखायचा. त्याच्या पुढं जाऊन आणखीन ड्युलाप जो आहे तो त्याचा काळसर असतो, ह्याचा सारा वाढत्या भागाचा. हो का, हा ड्युलॅप लालसर असतो याचा. हो का, हे लालसर दिसायला झूम करून दाखवतो मी, हे असा लालसर असतो हा ड्युलॅप. तर ह्याचे कांडे किती आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18. 18 जरी कांडे असले तरी त्याच्या कांड्याची जी जाडी व साईज जी आहे ना ती मोठी आहे, किमान मीडियम भेटल्या. ह्याचे कांडे बघा, बरेचसे कांडे पाण्याचा ताण पडला, छोटे छोटे कांडे राहिले. हो का, हे एवढं जे राहिलं ना हे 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 इतकं जे आहे ते हे पाण्याचा ताण पडल्यामुळं कमी राहिलं. जाडी त्याच्या कम्पॅरेटिव्ह कमीच आहे. 15 फुटाचा पट्टा आहे. हा हायड्रोजन कार्बन ऑक्सिजन म्हणतो तो ह्याला प्रॉपर भेटला तरीसुद्धा लहान राहिला. सांगायचा उद्देश, चोपनाड जमिनीसाठी 15006चे हे रिझल्ट आहेत. आता ह्याच्याच कम्पॅरेटिव्ह जर चोपनाड जमिनीसाठी बघा, जमीन लक्षात येईल तुमच्या, चुनखडीची सगळी जमीन आहे, चुनखड आणि चोपन जमीन आहे जास्त, असे बट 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 पाय जायलेले. आता बघा ह्याच्याच कम्पॅरेटिव्ह हा सुद्धा 15006च आहे. आता पुढं 15012 मी दाखवतो, तो कसा ओळखायचा. हो का, हे सगळे जे आहेत ना, आम्ही हे टिपरं काय आणले होते पाडेगाव संशोधन केंद्रातून, तर हे <clears throat> झुपकेदार असे मोठे मोठे रुंद पानं आणि छत्रीसारखे असे पडायलेले असे झुकलेले आहेत. आता एकदम तिकडं पुढं जर आपण गेलो ना समोर एकदम, तर ते एकदम स्ट्रेट तलवारीसारखे जे पानं आहेत ना, तर ते पानं आहेत 15012चे. तर 15012चे पण मी दाखवतो कशा पद्धतीनं तो चोपनाट जमिनीला वटतंय किंवा जरा वाढी. आता ह्याच्यात आणखीन एक आहे, ही शेवटच्या ह्याच्यात पण असल्यामुळं सुद्धा एखाद्या असं पण होऊ शकतं की पाणी साचून सतत राहिल्यामुळे ह्याला चांगलं पाणी भेटलं असं पण असू शकतं, पण त्याचा एवढा परिणाम होणार नाही. बघा हे 15012 हो का, ह्या इथून हा चालू झाला, हां इथूनच चालू झाला हे. त्याच्या त्या मेनचं टावरावरून आपल्याला सगळ्यात जास्त मेनचं टावरण त्याचं. आणि जाडी बघा, जाडी उत्कृष्ट त्याला भेटल्या, म्हणजे चोपणार जमिनीला हे चांगला वठत आहे. कांडे बघू आता, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18च येतं. पण ह्याला सुद्धा बरं का, आता ह्याच्यात आणखीन एक आपल्याला लक्षात येईल हो का, ह्याचे सुद्धा 1 2 3 4 कांडे जे आहेत ना, हे 4-5 कांडे लहाने राहिले. ही पाणी कमी पडलं की हे सुद्धा पाण्याचा ताण 86032च्या कम्पॅरेटिव्ह सहन करू शकत नाही. ह्या दोन्ही व्हरायट्या पाण्याच्या ह्याला <clears throat> थोड्याशा म्हणजे अति पाण्याचा ताण ह्यांना सहन होत नाही, म्हणून ह्यांचे कांडे जे आहेत ते असे बारके राहतात. तर ही आहे ह्या तीन व्हरायटीमधला फरक. तिन्ही व्हरायटी आम्ही मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव या ठिकाणून आणलेले आहेत. आणि ही इकडंच ही जी बेणं दिसायला हे जुनं असं 86चं चलत आलेलं आहे पूर्वापार, तर त्याची ती ही आहे या आंतरपीक पद्धती.